Karmaveer Dadasaheb Gaikwad योजना जी बंद पडली होती मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण पुन्हा सुरू केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या अनुसूचित जातीच्या भूमिहीन लोकांना त्या ठिकाणी जमीन देण्याचा निर्णय आपण घेतला. आमचा मांग गारुडी समाज जो खऱ्या अर्थानं भटका आहे, विमुक्त आहे, मोठ्या प्रमाणात ते फिरत राहतात आणि त्यामुळे कुठलेही कागदपत्र त्यांच्याकडे नाहीत आणि म्हणून त्यांना कुठल्याही योजनेचा फायदा मिळत नाही. आमच्या बावनकुळे साहेबांनी हा निर्णय केला की मोठ्या प्रमाणात कॅम्प्स घ्यायचे आणि या समाजाला त्यांची कागदपत्र तयार करून द्यायची. कुणाजवळ आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, काहीच नाही. त्यामुळे सरकारने इतक्या योजना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीकरता सुरू केल्या, पण त्या योजनांचा फायदा त्यांना मिळत नव्हता. आज अशा सगळ्या समाजाला मोठ्या प्रमाणात कॅम्प्स घेऊन कागदपत्र आपण उपलब्ध करून दिले आणि आता शासनाच्या योजनेतनं त्या ठिकाणी घरकुलं देखील मिळाली.